या ठिकाणी वर्णा देवाच्या यात्रेनिमित्त म्हणजे सासुरगा तालुका कोरेगाव जिल्हा सातारा सुंदर असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं ज्या मैदानामध्ये आदतचे पंधरा गट झाले आणि दुशाचे चौदा गट झाले एकूण एकोणतीस गट झाले गावगट दुषाचा एक झाला आदतचा एक झाला आणि सुंदर अशा मैदानाचा फायनल झाला ज्यामध्ये सात सेमी झाले एक गायगडाचा सेमी आणि आदर्श तीन आणि दुसरे तीन त्यामध्ये सात गाड्या फायनल साठी पात्र झाल्या सात गाड्यांचा निकाल आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सात वरून हॉटेल जिवाळा कुमारी आरळी कंसे अंगापूर या गाडीच्या सातव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली गणेश जगताप जाधववाडी पप्पू कंसे अंगापूर संकेत कंसे अंगापूर आणि विश्वनाथ कंसे सरपंच अंगापूर यांचा रुद्रा पळावा त्यांच्याबरोबर विजयभूत खटावकरांचा सुंदर पळाला सुंदर आणि रुद्राजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी झाली सुंदर असं या ठिकाणी भैरनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सासूरवेकर आणि सासूरवे ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी कारभरानाथ प्रसन्न जलवा पॅन्स क्लब सासुरवे या गाडीचा सहाव्या क्रमांक आला सुंदर गाडी पहाडी कार भरन प्रसन्न जलवा पॅन्स क्लब सासुरवेकर यांचा घरचा साज पळाला माडे आणि तुफान माफान आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान मौजे सासूर या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली महेंद्र जाधव शिरंबेकरांचा सुंदर आणि त्यांच्या बरोबर परवान विघ्ने जाधव लिंबकरांची रायफल पळाली सुंदर अशी गाडी पळवली त्याच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आणि एक दुसरा एक, एक बैल प्रकाराचा सेमी वेगळा झाला फायनल एकत्र झाला आणि त्या फायनल मधील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून अण्णा पलवान सासुरवे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर गाडी पाहली चायना ग्रुप मानवली आणि अधिक मोरे फौजी सासुरवेकरांचा बगिरा आणि त्यांच्या बरोबर साई शेठ चंद फुरसुंगी अण्णा पलवान सासुर्वे आणि विकास जावड अपशनकरांचा इस्पीक पहाला विस्पीक आणि बगिरा आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले सुंदर अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील वैर्णा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या रवि आणि रिव्हया मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक कशा गाड्या पडतात डायवर गाडी कसा आणतोय अतिशय सुंदर असा गाड्या पडतात या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पहाली आयुष वैभव वैभव कदम गोळवाडी आणि चित्ता शंभू गोळवाडी रामचाकरांचा घरचा साज लाडू आणि चॉकलेट लाडू आणि चॉकलेट आजच्या मैदानातील तीन नंबर मानकरी करी देवाच्या देवाच्या यात्रेनिता केलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदानातील दोन गाड्यांच्या मध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी आठवी आणि तटीची लढत झाली यामध्ये आजच्या मैदानातील द्वतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून अधिकारी श्याम आष्ट कोडोली या गाडीचा द्वतीय क्रमांक आला सुंदर गाडी पळाली श्याम आष्टेकर कोडोली आणि आबा आष्ट कोडोली सातारा यांचा लकी पळाला आणि त्यांच्या बरोबर राजू आप्पा जाधव बाळू मोरे आंबेजरी सातारा यांचा थैमान पळाला सुंदर गाडी पळवली चंदू रयवरने ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि भैरणा देवाच्या यात्रेनिमित्त भैवा देवाच्या यात्रेनिमित्त निमित्त आयोजित केलेल्या वयुरा रिविवाडी एक आधार एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान सुंदर असं मैदान संपन्न झाले समस्त ग्रामस्थ आणि बैलगाडी संघटना आणि हनुमान तालीम संघ सासुरे यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालेल्या दिव्या वयू आणि रिविचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक तीन वरून अलिगडी आई तुळजाभवन सहभागी अंकिता रणजित निंबाळकर आणि समाजसेवक संतोष शेट ठाणे विटावा या गाडीचा प्रथम क्रमांक आला आणि ही गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकासाठी रोख रुपये एक्कावन हजार साठी पात्र सुंदर गाडी पळावी आई तुळजावानी प्रसन्न सौ अंकिता रजित निंबाळकर पलटन आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा सुंदर पळाला आणि त्यांच्या बरोबर समाजसेवक संतोष शेठ ठाणे विटावा आणि पक्षाग्रुप करंजेपूर वानेवाडीकरांचा रणवीर पळाला सुंदर गाडी पळवली विठ्ठल लोहर बुतकरांनी ती आजच्या वजन प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले सर्व विजेते बैलगाडी मालकांचं त्याचबरोबर स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ सासुरे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद